छोट्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या इचलकरंजीतील महिला विभागाच्या वतीनं उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. 12 आणि 13 जानेवारीला अग्रसेन भवन इथं हे फेस्टिवल होणार असल्याची माहिती जितो महिला विभागाच्या अध्यक्षा सोनू जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन महिला विभाग ही सामाजिक संस्था आहे. इचलकरंजी इथं गेल्या 2 वर्षापासून संस्थेचं कार्य सुरू आहे. संस्था सुरुवातीपासूनच शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात कार्यरत असून सामाजिक उपक्रमांवर भर दिला जातो. संस्थेच्या वतीनं छोट्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी अग्रसेन भवन इथं उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. 12 आणि 13 जानेवारी या कालावधीत होणाऱ्या या प्रदर्शनात इचलकरंजी, सांगली, Kolhapur, मिरज, हैदराबाद, जयपूर, जोधपूर, लखनौ, वापी, मुंबई, पुणे, चेन्नई, सोलापूर यासह अनेक शहरांमधून नाविन्यपूर्ण वस्तूंचे स्टॉल्स असणार आहेत. त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सचा प्रदर्शनात समावेश आहे. एकाच छताखाली प्रदर्शन आणि विविध वस्तू, खाद्यपदार्थ तसंच महिलांसाठी विविध स्पर्धा होणार आहेत. दुपारी 3 ते 4 या वेळेत सर्वांना मोफत प्रवेश दिला जाणार असून महिलांसाठी मिस मिसेस संक्रांत, शॉपिंग बॅगसोबत सेल्फी फोटो आणि पतंग सजावट स्पर्धाही होणार आहे. या प्रदर्शनातून बंपर लकी ड्रॉ काढण्यात येणार असून त्यामध्ये एका नशीबवानाला सहकुटुंब गोवा ट्रिपची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं सोनू जैन, विभा पाटणी, सपना शहा यांनी केलंय. यावेळी सारिका नाहर, उषा बोहरा, मीना बन्साली उपस्थित होत्या.